कार्बन आणि ग्रीन लाईफ दिल्यानंतर काय बदल जाणवला तुम्हाला आणि कितव्या दिवशी जाणवलं?
काय लगेच दोन तीन दिवसानंतर फरक लगेच जाणवतोय.
डायरेक्ट?
हो, डायरेक्ट दोन तीन दिवसानंतर फरक जाणवतोय. काळोखी म्हणा, पत्ती तेज, फुटवा वगैरे. प्लॉट जर लहान असेल तर फुटवा, काळोखी.
म्हणजे आज तुम्ही एकदम निवांत आहे.
हो हो, निवांत आहे, निवांत आहे.
रोगाबद्दल काय बोलले?
रोग रोग नाहीच आपल्या ह्याच्यात. बघ बघू शकता आता तुम्ही.
आता जर इकडं म्हणजे डायरेक्ट गॅरंटीच घेऊ शकता तुम्ही.
हा, गॅरंटी घेऊ शकताय. म- म्हणजे थ्रिप्स म्हणा, आळी म्हणा, नाग आळी कुठे दिसते का ते दाखवा.
<laughs>
नाही ते बघा तरी, कोणत्या जुन्या जरी पानावर जर बघितलं तरी नागाळी दिसणार नाही तुम्हाला.
काहीच दिसणार नाही.
नाही दिसणारच नाही तुम्हाला.
म्हणजे हे वापरल्यानंतर वरचा जो फवारणीचा खर्च आहे तो पण कमी होतो का?
हो, कमी होते, कमी होते. मी आठव्या दिवशी, सातव्या ते आठव्या दिवशी फवारणी करतोय आत्ता.
काय बोलताय?
हो.
म्हणजे महिन्यातून फक्त तीन ते चार स्प्रे होय.
ती हा तीन ते चार.
आज बहुतेक शेतकरी नाशिक झालं, बाकीच्या एरियातले झाले, जे प्रगतशील शेतकरी ते म्हणतात रासायनिक वापरल्याशिवाय शेतीच होऊ शकत नाही.
हम्म.
काय सांगाल?
नाही, तसं काय नाही. रासायनिक अं, पेक्षा हे जरा चांगलं वाटलं मला. आणि रासायनिक पण पाहिजे, पण जास्त प्रमाणात नाही, कारण की शेतीचा पण पोत अं, खराब होत चाललाय.
बरं बरं.
आणि शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी ऑर्गॅनिककडे जरा वळलं पाहिजे. आणि हे चांगलं आहे यांचं ग्रीन लाईफ म्हणा.
आता ती बॅग दिली ती ती किती किलोची होती बॅग?
वीस पहिल्यांदा मी चार किलोच घेतलेली ट्रायलसाठी बरं का.
अच्छा. बर बर.
ट्रायल म्हटलं बघावं तरी, पण ते जरा मला प्रोडक्ट चांगलं वाप अं, लागल्यामुळे मी तुमची वीस किलोची बॅग घेतली.
हम्म. वीस किलोची.
हो, वीस किलोची घेतली.
अच्छा, म्हणजे अं, प्रमाण पण कमी आणि रिझल्ट
हो, प्रमाण पण कमी आहे, कॉस्ट पण कमी आहे.
आणि रिझल्ट एकदम इफेक्टिव्ह
रिझल्ट एक नंबर. हा, चौ दुसऱ्या दिवसापासून तरी जाणवते रिझल्ट एकदम.
एकदम.
हो.
आता मला सांगा, आजपर्यंत तुम्ही भरपूर बाकी ऑर्गॅनिक कंपन्यांचे प्रोडक्ट वापरले असेल, बरोबर?
हा.
फरक आहे का याच्यामध्ये आणि त्यामध्ये?
हो हो, शंभर टक्के.
राम राम.
राम राम.
तुमचा संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत संजय कारंडे, राहणार ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आता आपण बघू शकतो हा टोमॅटोचा प्लॉट किती क्षेत्र आहे सर?
हे बावीस गुंठा टोटल.
बावीस गुंठे. अच्छा, शेती किती वर्षापासून करता आपण?
मी दोन हजार सोळा सतरा पासून करतो.
दोन हजार सोळा सतरा पासून करता.
हो.
अच्छा, बरं. ह्या वर्षी थंडी वगैरे कशी होती?
थंडी भरपूर होती यावेळी.
भरपूर आहे का?
हो.
आता आपण खाली बघू शकतो, अं, कोणती व्हरायटी कोणती?
ही विरांग आहे, सिमेंटची विरांग आहे.
विरांगी.
हो.
आणि आपण जर खाली बघितलं तर शिळा बेड आहे, बरोबर ना?
हो, उष्टा बेट आहे.
अगोदर काय लावेल होतं याच्यावर?
टोमॅटोच होता.
टोमॅटोच होता.
हो, टोमॅटो काढून लगेच लावलेली लागण आहे, दहा दिवसाच्या आत केलेली लागण आहे.
आणि त्याला बेसल डोस वगैरे काहीच टाकलं नाही, म्हणजे पूर्ण प्लॉट आणि ग्रीन लाईफवर आहे.
काहीच नाही, काहीच नाही. कार्बन ग्रीन लाईफ हो.
अच्छा, आत्तापर्यंत याला कार्बन किती गेला असेल?
कार्बन याला दोन कॅने गेले आतापर्यंत, पाच लिटरचे.
दोन पाच लिटरच्या. आणि ग्रीन लाईफ
ग्रीन लाईफ वीस आणि चार चोवीस लिटर ग्रीन लाईफ आणि सायझर एक दोन can size master.
हा साईज मास्टर. आता आपण इथं जर तुमच्या जवळ बघितलं तर ही सेटिंग बघा ना किती, बरोबर ना?
हो हो
म्हणजे जेवढे पाणी आतमध्ये बघा, ब, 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 ब. हा माल आहे का काय आहे?
हो मला जाईल
किती क्षेत्र बोलले?
बावीस गुंठे.
अच्छा, किती कॅरेट निघाले आतापर्यंत?
तीनशे ऐंशीच्या आसपास आत्ता कॅरेट निघलेत.
तीनशे ऐंशी.
हो.
आणि सरासरी रेट काय भेटला?
रेट स्टार्टिंगला चाळीस पासून आत्ता लास्टचा रेट पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये.
हो.
अच्छा, म्हणजे सरासरी सहाशे रुपये जाळी भेटलेली, बरोबर ना?
सहाशे रुपये जाळे. हो.
अच्छा, आता मला सांगा तुम्ही अ, शेती किती वर्षापासून करता बोलले?
दोन हजार सोळा सतरा पासून करतोय आपण.
अच्छा, म्हणजे भरपूर तुम्हाला दांडगा अनुभव आहे, भरपूर तुम्ही प्रोडक्ट्स वापरले असेल अगोदर सर्वे का?
अनुभव. हो, प्रोडक्ट भरपूर वापरले.
ऑर्गेनिक, केमिकल.
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक पण वापरलेत, केमिकल पण केले आपण.
आता ह्या गावामध्ये आपण जर बघितलं तर पाऊस कसा झालेला आहे यावर्षी?
पाऊस भरपूर झाला इकडे.
तुम्ही ज्यावेळेस ही लागवड केली होती टोमॅटोची त्यावेळेस पाऊस होता का?
हो होता, फुल पावसातच लागण गेलेलं आहे.
काय बोलताय,
हो <laughs>
फुल पावसात आपण?
हो, कारण की जुना जुना जो प्लॉट होता तो पावसातच उपडला आणि पाऊस जास्त असल्यामुळे जरा थांबलो.
हा बोला ना. हम्म, हम्म.
आणखीन लागण करताना पाऊसच चालू होता.
हो ना.
हां, फक्त आपलं रान जे आहे ते निचऱ्याच असल्यामुळे एवढं काही ते होऊन येत नाही, पाणी साठत नाही अजिबात.
इथे बघा ना, कुठं पिवळापणा वगैरे काहीच दिसत नाही, वरती परत सेटिंग झालेली आहे.
हो, वरती पण सेटिंग झाली.
इथे जर माल बघितला तर बघा ना चकाकी वगैरे कशी मालाची. इकडे पण आपण बघू शकतो बॅक साईडला हा माल आहे का काय आहे?
हे हे
तरी आपण जर बघितलं तर अंदाजे किती फळं असतील सर प्रति झाडाला? दीडशे, दोनशे,
शंभर दीडशे असतील आत्ता. हा, आत्ता शंभर एक फळं असतील अंदाज.
शंभर एक आहेच फळ.
हो हो हो
इथे जर बघितलं तर बघा ना गुच्छ कसा बघा ना, बंचेस मध्ये आहे बघा ना. आणि तुम्ही टोमॅटोची भाजी घरी खाल्ली असेल मग <laughs> चव वगैरे कशी?
हो. <laughs> चव चव चांगले.
चव चांगली आहे ना?
हो हो.
अच्छा अच्छा, या ना पुढे या ना. आपण जर सर्वीकडेच बघितलं असं नाही, आणि आपण मग एक अनुभव पण बघितला, बऱ्याच तुमच्या तारी हे तुटलेल्या आहे, काय कारण आहे त्याचं?
हम्म. हो, तारे तारे तुटलेत. लोड लोडने तारे तुटलेत.
मग तुम्ही म्हणता लोड कमी तरी <laughs>
नाही, <laughs> ही विरांग व्हरायटी अशी आहे की हिला बोर्डातलं फळ सेटिंगच होत नाही.
पण ते आज झालेले आहे.
<clears throat> हा, झालेलं पण आहे.
आता थोडस पुढे इथं जर बघितलं आपण तर इथे ओपन करा या बाजूला माल किती बघा, बघा प्रत्येक प्रत्येक जागी आपण बघू शकतो एकदम, म्हणजे प्रत्येक जागी फळच आहे, फळच आहे. हे बघा पूर्ण माल आहे.
म्हणजे हे वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
हो.
Organic carbon technology.
हो.
अच्छा, आणि तुम्ही वरतून साईज मास्टर पण सोडलेले आहे, बरोबर ना?
हो.
फुगवणीसाठी. आता त्याचा फक्त वरतून स्प्रे राहिलेला आहे तुमचा, तेवढा एक स्प्रे घेऊन टाकायचा, त्यांनी अजून अप्रतिम तुम्हाला रिझल्ट मिळेल.
हो, फुगवणीसाठी. स्प्रे तेवढा राहिलेला. हो.
आता इथे बघू शकतो आपण, रोग वगैरे मला तर काही दिसत नाही हो पानावर. थ्रिप्ससाठी किती खर्च केला? <laughs>
नाही, थ्रिपसाठी खर्च आलेलाच नाही. थ्रिपसाठी असं स्पेशल मी स्प्रे घेतलेलाच नाही कोणता.
डायरेक्ट आज जर बघितलं तर किमान शेतकरी सात ते आठ हजार रुपये महिन्याला फक्त थ्रिप्स घालवण्यासाठी खर्च करतो.
नाही घेतलेलाच नाही. हं, हं.
तो खर्च म्हणजे तुमचा वाचलेला आहे.
हो, माझा खर्च वाचलेला.
आणि इथे जर बघितलं तर पान पण एकदम फ्रेश आहे, बरोबर ना?
हं.
कुठंच पानावर नागाळी वगैरे काहीच नाही.
हा, नागाळीचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसणारच नाही. नंतर टुटा अब्सोल्युटा पण दिसणार नाही तुम्हाला, कारण थंडीत हा प्रॉब्लेम येतोय टुटा अब्सोल्युटाचा, म्हणजे थोडक्यात पात्र म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा कुठं तुम्हाला एकही पान दिसणार नाही, नाहीतर फळ पोकळलेली आहे, आळी पण दिसणार नाही.
म्हणजे एकदम निवांत आहे आज.
निवांत निवांत.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, भाजीपाला, टोमॅटो, द्राक्ष शेतकऱ्यांना?
काय प्रत्येक शेतकऱ्याने हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे आणि खर्च पण कमी होतो या प्रोडक्ट वापरल्याने.
हम्म. हो, आणि जमीन सर्वात महत्वाची.
हा, जमिनीचं पोत पण सुधारतोय.
मुळी
रासायनिक अ, जमिनीचा पोत खराब झालेला आहे, पीएच म्हणा.
हम्म.
हम्म. शार मुळी आता तुम्हाला जर बघायची असेल ना, माझा ओला बेड नाही, मुळी दाखवतो तुम्हाला मी.
मुळी वगैरे आज एकदम ऍक्टिव्ह. हम्म.
हा, मुळी दाखवा.
हे बघा ना मुळी पण, म्हणजे कार्बनचा चमत्कार आहे सगळा.
हा, मुळी पूर्ण इथपर्यंत आहे बरं का, मधीपर्यंत.
म्हणजे डायरेक्ट बेडच्या मध्ये पण एक मुळी.
हो हो
हे बघा, बघू शकतो आपण, म्हणजे मुळी ऍक्टिव्ह आहे शेवटपर्यंत.
हो हो मुळी ऍक्टिव्ह.
आणि उभं राहून जर बघितलं आपण, आता हा प्लॉट किती महिन्याचा म्हणता तुम्ही?
हा, या अठ्ठावीस तारखेला चार महिने होते त्याला.
हा प्लॉट असा पाहून वाटत नाही चार महिन्याचा, कुठंच पिवळापणा.
हो, नाही नाही, दिसणारच ना पिवळा पण तुम्हाला.
असा हा प्लॉट मला असं पाहून वाटतंय, समजा जर फळ जर दाखवले नाही आपण, हा प्लॉट असा वाटतो पंचावन्न आणि साठच दिवसाचा आहे.
हम्म. हो हो हो
बघा ना तुम्ही, एवढी ग्रीनरी आणि एवढी शायनिंग आहे, म्हणजे एकदम छान सोप शेती होईल हे वापरल्यानंतर.
हो हो हो.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा,
माझं नाव श्रीकांत संजय कारंडे, ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
<clears throat> ब्याऐंशी झिरो ऐंशी पासष्ट दोनशे वीस.
हम्म. चालेल चालेल, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways.